नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. वक्फ बोर्ड शाखा परभणी यांना तब्बल दोन कोटी सदुसष्ट लाखाचे उत्पन्न. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन दोन हजार पंचवीसपर्यंत सय्यद तुराबुल हक्क बाबा उर्फ तुर तुरुतपीर बाबाचा परभणी येथे उरूस भरणार आहे. यावर्षी फक्त यात्रा काळापुरते टेंडर काढले होते. तब्बल दोन कोटी सदुसष्ट लाख रुपयांना रचना एजन्सीला देण्यात आले. या काळात लाखो भाविक उरसास येतात. त्यावेळी उरूस मैदानात दुकानांना तात्पुरते विद्युत कनेक्शन देणे, डेकोरेशन करणे, व्ही आय पी मंडळींचे कक्ष उभारणे आदी सुविधा पुरवाव्या लागतात. हे दोन कोटी सदुसष्ट लाख रुपये फक्त यात्रा काळापुरते पंधरा दिवसापुरते मर्यादित आहेत, तर वार्षिक टेंडर वेगळेच असते. तरी वक्फ बोर्डाने यात्रेकरूंना निवारा शेड, कंदोरी करण्याकरता अद्ययावत असे स्वतंत्र हॉल, शुद्ध पिण्याच्या पाण्याची बारमाही व्यवस्था करणे, मजबूत पक्के रस्ते करणे आदी सुविधा कायमस्वरूपी कराव्यात अशी भाविक भक्तांची जनतेची अपेक्षा आहे. तुरुतपीर बाबा दर्गा हा हिंदू मुस्लिम सर्व धर्मियांच्या एकतेचा प्रतीक असून परभणीवासियांचं ग्रामदैवत देखील आहे. सदरील वार्ता आमचे परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख सरफराज भाई यांनी कळवले आहे. आपण चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.